सात H P petrol power weeder आहे मित्रांनो. हे शेतीतील पूर्ण कामं करते. बैलाचे दोन जोडी, दोन बैलाचे जोडीचे जेवढे काम आहेत तेवढे पूर्ण करते आणि काम पण एक नंबर आहे मित्रांनो याचं. सरकीत पाळी चालू आहे, काही अडचण येत नाही. बघा मित्रांनो कशी पाळी चालते, एकदम खेटून चालते सरकीला. बघा चालू आहे, वळून येईन मित्रांनो, एकदम मस्त चालतंय. जेवढे बैल काम करतात तेवढे हे काम करतंय मित्रांनो. आता आपण याला पेरायचं बनवलेलं आहे, दोन तीन दिवसांनी पडतील त्याचे व्हिडिओ, ते पण एकदम भारी मध्ये चालतंय मित्रांनो. आणि अगोदर ट्रायल घेत असतात आणि नंतर व्हिडिओ सोडत असतात मित्रांनो, एकदम ओकेमध्ये झाल्याच नंतरच पूर्ण चेकिंग करून. बघा मित्रांनो आलं वळून, एकदम सक्सेसफुली, काहीच अडचण येत नाही त्याला. हे सात एच पी सात पॉईंट पाच H P petrol power weeder आहे. बघा वळायचं सिस्टम असं वळायला लागतं मित्रांनो. जागेवर आपण रिवर्स करून पण वळू शकतो मित्रांनो, पण हे सोपं पडतंय, टपक्यास वळतंय आणि पटक्यास तासाला लागतंय मित्रांनो. रिवर्स करायला जरा वेळ लागतोय. हे असं गोल वळवलं की पटक्यान वळून तासाला लागतंय. रिवर्सला जरा वेळ लागतंय, मागं घ्या पुढं घ्या मागं घ्या पुढं, त्याच्यामुळं जरा असं वळवलं का पटक्यास वळून लगेच तासाला सुरू होत आहे मित्रांनो जायला. आणि काम पण मस्त आहे मित्रांनो. सरकीला खेटून पाळी पडते, परत सरकीवर टायर जात नाही, काय नाही काय नाही, वल्ल्यात बी चालतंय. जितके बैलाला जावं लागतंय वापसा तितकं वापशावर चालतंय मित्रांनो, काहीच अडचण येत नाही त्याला. तर वळवलं मित्रांनो, आलं वळून डबल आहे, चालवायलाच अडचण येत नाही काहीच. एक दोन दिवस ट्रेनिंग घेतली का ते चालवणार ट्रेन होत आहे ते लगेच मित्रांनो. त्याला चालायला बी असं काही हे नाही, अवघड नाही, एकदम सोपं आहे एकदम चालवायचं. एक दिवस त्यांनी चालवून बघितलं लगेच चालवतो माणूस मित्रांनो, त्याला काहीच अडचण नाही, एकदम मस्तपैकी चालतंय ते. तर आलो हे वळण मित्रांनो, वळण बरं चाललं वळून डबल लागला आवाज, एकदम मस्त काम आहे, काहीच अडचण येत नाही. आणि कोणाला बनवायचं असेल तर संपर्क साधा, अठ्ठ्याण्णव चौतीस दोनशे तीनशे त्र्याऐंशी हा कॉन्टॅक्ट नंबर आहे. कोणाला बनवायचा असेल तरच संपर्क करा मित्रांनो. असे मोकार फोन लय करतात, असे करत जाऊ नका. ज्याला बनवायचं आहे त्यांनीच फोन करा.
मोकारनीच चौकशी करून घेतात मित्रांनो, मग ते बनवायचं नाही, ते कामाचा अडचण अडथळा येतो मित्रांनो. त्यासाठी ज्याला बनवायचं आहे त्यानेच कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला बनव बघायला यायचं असेल तरी पण ट्रायल देऊ शकतो मित्रांनो, पण तुम्ही बघायला यायचं असलं तर या, कॉल करा, तुम्हाला पत्ता वगैरे सगळं सांगितलं जाईल, काही अडचण नाही. तुम्हाला ट्रायल घ्यायची असली तर बघायला स्क्रीनवर नंबर देतो, त्या नंबरवर कॉल करा आणि बघायला पण येऊ शकता मित्रांनो, त्याला काय अडचण येत नाही. वसन करायला असं खाली उतरावं लागतं मित्रांनो, वसन काढून डबल चालू. वीस किलोचा दगड आहे मित्रांनो, दहा पंधरा किलोचा दहा सणच कंप्लीट. वीस नाही भरला तर दहा पंधरा किलो तरी भरल दगड. अवताप दगड मांडलेला आहे, मस्त मध्ये चालतंय. अडीच फुटापासून ते चार पाच फुटापर्यंत चालतंय मित्रांनो, काय अडचण येत नाही. त्यांनी त्याला डोबं पण चालवणार आहेत मित्रांनो, डोब्याचे पण व्हिडिओ येतील तुम्हाला बघायला, टाकणार आहे आम्ही डोबं एक दोन दिवसांनी हाणणार आहे, त्याचे पण व्हिडिओ टाकू मित्रांनो तुम्हाला. दोन पण चालता येतं, काय अडचण येत नाही. एक दोन एक बी चालता येतं आणि दोन पण चालता येतं, काहीच अडचण येत नाही. पण शक्यतो एकच चालवणार आहेत आम्ही. हे रिवर्सने असं वळावं लागतं मित्रांनो, टर्न मारून वळण. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, तुमच्या मित्राला शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो. सबस्क्राईब करा आपलं चॅनल, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.